त्याचं वागणं नेहमीसारखं नव्हतं. पण एकमेकांसोबत ते दोघे हसत खेळत होते. अद्वैतची नजर स्वराकडे स्थिरावली. तिच्या चेहऱ्यावरचं हसू त्याला एकटक बघायला लावत होतं. ती थोडीशी नॉर्मल झाली त्यासाठी आनंदाची गोष्ट आहे हे त्याला कळून चुकलं. आता पुढे अद्वैत स्वराला आनंदी पाहून खुश झाला. त्याने अथर्व आणि तिला हाक मारत म्हटलं, तुमचं खेळणं नंतर चालू ठेवा, आधी जाऊन फ्रेश होऊन या. त्याचा आवाज ऐकताच दोघे थांबले आणि त्याच्याकडे बघायला लागले. मग त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि पाठ अद्वैतकडे बघून एकत्र म्हणाले, आम्हाला नाही फ्रेश व्हायचं, आम्हाला अजून खेळायचं आहे. हे बोलून ते पुन्हा त्यांच्या खेळात गुंतले. अद्वैत त्यांना पाहून आश्चर्यचकित झाला. हे काय होतं? ते दोघे खरोखर त्यांच्या नेहमीच्या वागणुकीच्या उलट वागत होते. तो त्यांच्याकडे बघून हसला आणि आता जाताना म्हटला, ठीक आहे, खेळून पोट भरलं की जाऊन फ्रेश व्हा आणि खा. त्यानंतर स्वराने त्याचं बोलणं ऐकून ओके म्हणत पुन्हा अथर्वसोबत खेळायला सुरुवात केली. अद्वैत जाताना पाठ वळून एकदा त्याच्याकडे पाहून गटपणे हसला. इकडे बाणी उठली तर नजर सार्थकवर स्थिरावली आणि तिच्या ओठावर एक हलकीशी स्मितरेषा उमटली. तो कधीही काही न म्हणत असे. खरं तर त्याच्यासारखा माणूस तिच्या आयुष्यात आनंदाचा खजिना होता. सार्थकशी तिची भेट जवळपास 8 वर्षांपूर्वी एका शोमध्ये झाली होती. त्याला ती नेहमी शांत आणि गंभीर स्वभावाचा माणूस समजत होती, जो तो खरोखरच होता. त्याच्या प्रोफेसर असण्याचा परिणाम असेल, पण त्याला पाहून कोणीही सहज ओळखू शकत नव्हतं की तो एक प्रोफेसर आहे. त्याची पर्सनॅलिटी खूप चार्मिंग होती. वय साधारणतः 38 वर्ष असावं, पण तो अजूनही खूप फिट होता. त्याचं वय कुठूनही 38 वाटत नव्हतं. बाणी हलकंसं हसत त्याच्या गालावर किस केला आणि उठून जाणार तेवढ्यात सार्थकने तिचं मनगट पकडलं. म्हटलं, माझ्याकडूनही घेत जा. हे बोलून त्याने एका झटक्यात बाणीला आपल्याकडे ओढलं. बाणी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. त्याच क्षणी सार्थकने तिला करत म्हटलं, आशा करतो की तुझी तक्रार दूर झाली असेल. त्याचं बोलणं ऐकून बाणीने चेहरा वाकडा केला. सार्थकने तिचा चेहरा पाहून हसत म्हटलं, कधी कधी वाटतं की अथर्वच्या जागी एक मुलगी असायला हवी होती, मग माझं डबल एन्टरटेनमेंट झालं असतं तुमच्यामुळे. बाणीने त्याला रागाने पाहत म्हटलं, खबरदार, माझ्या मुलाबद्दल काहीही बोलायचं नाही तर. सार्थक हसत म्हणाला, काल तोच मुलगा तुला माझ्यासारखा सिरियस आणि बोर वाटत होता. बाणीने त्याचं बोलणं टाळत म्हटलं, पहा मिस्टर प्रोफेसर, तो माझा मुलगा आहे, मी काहीही बोलू शकते. आता हटा इथून, मला जायचं आहे. हे बोलून तिने सार्थकला ढकललं, पण तो हललाही नाही. बाणीने त्याला तिरसट नजरेने पाहिलं आणि सार्थक हसत तिच्या वाटेतून बाजूला होत म्हणाला, ठीक आहे जा, माफ केलं. बाणी पटकन उठून निघून गेली. सार्थक तिला बघून हसू लागला. त्यानंतर इकडे आयरा एका अथक वार्त्याचं ऑफिसला गेली होती. अद्वैतच्या लग्नामुळे तिने सुट्टी घेतली होती. ती ऑफिसमध्ये पोचली तेव्हा तिच्या कलिगने तिला पाहत म्हटलं, बऱ्याच दिवसांनी दिसली आज. आयराने हसून येण्याचं कारण सांगितलं आणि पुन्हा आपल्या कामात गुंतली. तिच्या कलिगने तिला पाहून म्हटलं, तुझ्या न येण्यामुळे बॉसचं शेड्यूल खूप डिस्टर्ब झालं आहे.
ऐरा गोंधळून तिच्याकडे पाहू लागली. ती म्हणाली, तुझ्याशिवाय बॉस कोणाचंही बनवलेलं शेड्यूल समजत नाही आणि आम्हा सगळ्यांची त्यांनी खूप खराब अवस्था केली आहे. एकतर तू त्यांचं नेचर ओळखतेस, ते किती खडूस आहेत आणि वरून जेव्हा काही मनासारखं होत नाही तेव्हा ते जास्तच चिडचिड करतात. ऐराने तिच्याकडे पाहून म्हटलं, असं काही नाहीये. तिच्या कलिगने हसून म्हटलं, तुला तर कधीच नाही वाटणार. कारण त्यांना तुझं काम परफेक्ट वाटतं. म्हणून ते कधीच तुझ्यावर रागावत नाही. ऐरा या विषयावर काहीही न बोलता पुन्हा शांतपणे आपल्या कामात गुंतली. ती तिथे ॲज पर्सनल असिस्टंट काम करत होती. तिला जॉईन होऊन अजून 2च महिने झाले होते, पण तिचं काम बॉसला खूप आवडत होतं. <clears throat> अद्वैत आणि राम यांनी तिला त्यांच्या कंपनीत काम करण्याचा सल्ला दिला होता, पण तिने स्पष्ट नकार दिला. तिला हे काही करायचं नव्हतं. स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या मर्जीने करायचं होतं, म्हणून ती इथे काम करत होती.
थोड्या वेळाने.
आणि तिच्या इंटरकॉमवर फोन वाजला. तिने फोन उचलला तर समोरून एक गंभीर आवाज आला, "Come into my cabin." Aira ताबडतोब उठून कॅबिनच्या दिशेने निघाली. तिने जाऊन कॅबिनचं दार लॉक केलं तर आतून "कम इन" अशी आवाज आली. ती आत गेली आणि समोर बसलेल्या व्यक्तीवर नजर गेली, जो आपल्या लॅपटॉपमध्ये डोळे खुपसून काम करत होता. ऐराने त्याला एक आठवड्यानंतर पाहिलं होतं. अचानक तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. हे तिच्यासोबत पहिल्यांदाच होत नव्हतं. ती जेव्हापासून या माणसाला भेटली होती तेव्हापासून ते रोजच होतं. ती त्याला पाहण्यात कुठेतरी हरवून जात होती. समोर एक साधारण अद्वैतच्या वयाचा माणूस बसलेला होता. नाव मिहिर शरावत. त्याची पर्सनॅलिटी खूपच रिझर्व्हड होती. तो फक्त गरजेपुरता बोलायचा. हाईट जवळपास 6 फूट 2 इंच, गोरा रंग, काळा खोल डोळ्यांमध्ये एक तीव्रता, धारदार नाक आणि पातळ ओठ. त्याचा बांध अजूनही आकर्षक दिसायचा आणि त्याचं सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे तो वर्कहॉलिक होता. मिहिरने डोकं वर करून ऐराकडे पाहिलं. तो एकटक त्याच्याकडे बघत होती. त्याने तिला पाहून शांतपणे म्हटलं, "जर पाहून झालं असेल तर काम कर." <clears throat> त्याचा आवाज ऐकून ऐरा भानावर आली. तिने गडबडीत म्हटलं, "सॉरी सर, शेड्यूल सांग आजचं." मिहिरने त्याच गंभीर स्वरात म्हटलं. ऐरा त्याला त्याचं शेड्यूल समजावायला लागली. मिहिर आज ते सगळं लक्षपूर्वक ऐकत होता आणि आज त्याच्या चेहऱ्यावर गेल्या 7 दिवसांसारखी झुळूक लागत नव्हती. कारण गेले 7 दिवस कसे गेले हे फक्त त्यालाच माहिती होतं. ऐराने शेड्यूल सांगून पूर्ण केलं तेव्हा मिहिरने तिला पाहून म्हटलं, "एक ब्लॅक कॉफी." ऐराने स्मित करत मान डोलावली आणि बाहेर निघून गेली. मिहिर पुन्हा कोणत्याही भावनेशिवाय आपल्या कामात गुंतला. ऐरा बाहेर आली तेव्हा तिचा कलिग पुन्हा म्हणाली, "पाहिलंस ना, आज रागावले नाही. मी आधीच सांगितलं होतं, तुझ्या कामामुळे बॉस शांत राहतात. पण तेच काम कोणी दुसरं केलं आणि अपेक्षेप्रमाणे झालं नाही तर सगळ्या ऑफिसचं डोकं खाल्ल्यागत चिडचिड करतात." ऐराने फक्त खांदे उडवले आणि बॉससाठी ब्लॅक कॉफी घ्यायला निघाली.
इकडे घरात बाकी सगळेच होते आणि आजचा गप्पांचा विषय होता बाणी आणि सार्थकची अॅनिव्हर्सरी. गर्वने सगळ्यांकडे पाहत म्हटलं, मी आधीच सांगत होतो मास्क पार्टी ठेवू, मजा येईल. थीम बेस्ट असायला हवी. शैलवीजींनी तिला पाहिलं आणि म्हणाल्या, नाही, हे बोरिंग वाटेल. नॉर्मलच ठेवू ना काहीतरी. हो, तुम्हाला हवं असेल तर ड्रेस कुठल्याही थीमवर आधारित ठेवू शकतो. पण मास्क नाही, चेहरा दिसणार नाही मग फायदा काय? गर्व त्यांना पाहिलं आणि दात.
आणि दात दाखवत म्हणाला, थेट सांगा ना मम्मी, तुझा मेकअप दिसणार नाही म्हणून तुला मास्क घालायला नाहीये. हे बोलून तो हसू लागला. शैलजींनी त्याच्या डोक्यावर हलकं थप्पड मारलं आणि म्हणाल्या, खूप बोलायला लागलाय तू.
त्यानंतर बाणीने त्यांना पाहिलं आणि मग शांतपणे म्हणाली, एक काम करूया, संध्याकाळी मीटिंग सुरू ठेवू. आत्ता आपण शॉपिंग करूया. संध्याकाळी अद्वैत, राम आणि सिया सगळेच इथे असतील. मग निर्णय घेणं जास्त सोपं होईल. शैलजींनी तिचं ऐकलं आणि म्हणाल्या, हो, हे योग्य राहील. मग चला शॉपिंगला जाऊया. स्वराने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, स्वरा, तू पण तयार हो, शॉपिंगला जाऊया. त्यांनी स्वराकडे पाहिलं आणि निराशतेने म्हणाली, पण दीदी तर इथे नाहीये. तिच्यासाठी आपण काहीतरी आणू, तू काळजी करू नकोस. आणि तशी तिला एकटीने शॉपिंग करायची सवय आहे. तू आमच्यासोबत ये. तशी तू इथे आधी राहिली नाहीये, त्यामुळे एकटी जाऊ शकणार नाहीस. आणि अद्वैत आता कामात व्यस्त असेल, त्यामुळे आम्हीच आहोत म्हणून आमच्यासोबत चल. स्वराने त्याच्या म्हणण्यानुसार मेनिका केले. ते सगळे लवकरच तयार झाले आणि शॉपिंगला निघाले. स्वरा खूप आनंदी होती. इथे येऊन तिला आपली किंमत कळत होती. या कुटुंबात तिचं स्थान आहे हे तिला समजलं होतं. प्रत्येकजण तिला महत्त्व देत होतं. प्रत्येक गोष्टीत तिचा दृष्टिकोन आणि मत विचारलं जात होतं. तिला कुठलीही कमी नव्हती. ती आनंदी होती. सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जात होती. पहिल्यांदा तिला जाणवलं की कुटुंब काय असतं. त्यानंतर ते सगळं लवकरच शॉपिंग मॉलमध्ये पोहोचले. शैलजीने बाणीकडे पाहिलं आणि म्हणाल्या, मला तुमच्यासारखे कपडे नकोय, त्यामुळे मी वेगळं पाहते. तुम्ही तुमच्यासाठी पहा. हे ऐकून त्या निघून गेल्या. स्वराने बाणीकडे पाहिलं आणि म्हणाली, आपल्याला आईसोबत जायला लागेल. बाणीने तिला पाहिलं आणि हसत म्हणाली, ओह my little girl, तू खरंच खूप भोळी आहेस माझी जान. वहिनीला साड्या घालायच्या आहेत. मला खात्री आहे की त्या पार्टीत तरी साडीमध्ये दिसतील. पण आम्हाला काहीतरी वेस्टर्न शोधायचं आहे, त्यामुळे आपल्या नवऱ्याच्या डोळ्यांसमोर वीज पडेल. ती ज्या अंदाजात बोलली ते पाहून स्वरा खूप हसली. बाणीने तिचा हात धरला आणि पुढे गेली. त्या दोघी क्लॉथ सेक्शनमध्ये आल्या आणि कपडे पाहू लागल्या. बाणीने अनेक ड्रेसेस पाहिले आणि मग सगळ्या स्वराकडे दिल्या आणि म्हणाली, जा एक एक चेंज करून ये. मला बघायचं आहे की कोणती तुझ्यावर जास्त बेस्ट दिसते. त्यानंतर स्वराने त्या ड्रेसेस पाहिल्या. त्या जवळपास 9 ते 10 होत्या. तिने आश्चर्याने विचारलं, पण इतक्या सगळ्या का? जी हवी तीच बघूया ना. किती वेळ चेंज करत बसू? बाणीने तिच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, मी बोलतेय ना, चुपचाप जा आणि चेंज करून ये.
स्वराने छोटासा चेहरा केला आणि गप्पच सगळ्या ड्रेसेस घेऊन चेंजिंग रूममध्ये गेली. माने तिची हालचाल पाहून हसली. ती जाणून होती की स्वरा परदेशात राहिली आहे. अशा परिस्थितीत वेस्टर्न क्लोथ घालणं तिच्यासाठी काही मोठी गोष्ट नव्हती. पण लग्नानंतर तिने स्वराला कधीच वेस्टर्न घालताना पाहिलं नव्हतं. पण कधीकधी स्वराच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तिला थोडं वाईट वाटायचं. ती नेहमी विचार करायची की ती खरंच मनापासून त्या नात्याला स्वीकारू शकली आहे का? पण अद्वैत आणि स्वराला एकत्र पाहायची आणि त्यांना आनंदी पाहून सगळे प्रश्न नाहीसे व्हायचे. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.